नमस्कार, महत्त्वाची बातमी समोर येते. खानापूर निवडणुकीमध्ये निवडणूक निकालाबाबत कार्यकर्त्यांच्या पैजा. खानापूर विधानसभा मतदारसंघातील निवडणूक निकालाची प्रतीक्षा सर्वांना लागली आहे. चुरशीची निवडणूक झाल्यामुळे कोण निवडून येणार याबद्दल पैजा लागले. खानापूर विधानसभा मतदारसंघातून प्रमुख तीन उमेदवारांमध्ये निवडणूक लढत आहे. महायुतीचे शिवसेना शिंदे गटाचे सुहास बाबर, महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार गटाचे वैभवदादा पाटील आणि अपक्ष उमेदवार राजेंद्र अण्णा देशमुख यांच्यामध्ये कोण निवडून येणार याबद्दल राजकीय अंदाज समर्थक कार्यकर्त्यांकडून व्यक्त होतोय. आपलाच उमेदवार निवडून येणार. या निवडणुकीत मतदारांना पैशाचेही वाटप केले गेल्यामुळे मताधिक्य वाढेल, याचा फायदा नेमका कोणाला होणार, या निवडणुकीत सर्वात जास्त खर्च कोणी केला यालाही निवडणूक निकालाच्या दृष्टीने अधिक महत्त्व दिलं आहे. पक्षनिष्ठेपेक्षा सोयीस्कर निर्णय नेते व कार्यकर्त्यांनी घेऊन या निवडणुकीत उमेदवारांना पाठिंबा दिला. या निवडणुकीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मंत्री उदय सामंत, खासदार अमोल कोल्हे, खासदार सुप्रिया सुळे, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील, आमदार विश्वजित कदम, आमदार नीलमताई गोरे यांच्या सभा मतदारसंघात निवडणुकीच्या निमित्ताने झाल्या होत्या. याचा परिणाम किती झाला? महायुतीने महिलांना 1500 रुपये भाऊबीज दिली आदी विषय राजकारणात निवडणुकीत विजयाची दृष्टी किती महत्त्वाची ठरणार आहे हे आता थोड्याच वेळात स्पष्ट होणार आहे.